आणि सलामी झडते या मैदानमधली एक धूमधडाका कुस्ती. भारत मधने मुंबई महापौर केसरी हात वर करा बारामती. भारत मधने गोकुळ असतात तले बिराजर मामांचे पटशिष्य आणि शैलेश शेळके. आणि सलामी झडली कैलासवासी दत्तात्रय गणपत लोखंडे यांच्या स्मरणार्थ. हो बस बस. भाऊसाहेब दत्तोबा लोखंडे, नवनाथ शेठ लोखंडे, माजी उपसरपंच सोमनाथ तात्या लोखंडे व श्रद्धा उद्योग समूह यांच्याकडून एक लाख रुपये इनामावरती कुस्ती. कुस्ती आता सगळे खाली बसा, कुस्ती बघण्यासारखी आहे, फक्त माग सर
तेव्हा आणि ऐका ना, खाली बसा सगळे, सर्व खाली बसा, आता कुस्ती बघा.
किसन भाऊ इथली सगळी माग सर, कारण ही दोघंही एकदम उलटी पालटी उलटी पालटी कुस्ती चालते. चला सगळे माग. पापण्या मिटूच नका आता. वाघाच्या काळजाचा पैलवान त्याला म्हणतात भारत मध्ये डोक्याचं इमानतळ केलेला. आता बारामतीला आहे, पण स्वर्गीय रुस्तमेंद्र हरिश्चंद्र बिराजदार फॅक्टरी तयार झालेला. आणि शैलेश शेळके आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलात सराव करणारा बिराजदार मामांचे शिष्य काकासाहेब पवार यांचा पट्टा.
वस्ताद साईडला व्हा ना.
गुरु शिष्यांच्या पट्ट्यांची कुस्ती सुरू झालेली आहे. एक लाख रुपये इनाम कैलासवासी दत्तात्रय गणपत लोखंडे यांच्या स्मरणात भाऊसाहेब लो दत्तोबा लोखंडे, नवनाथ शेठ लोखंडे, सोमनाथ तात्या लोखंडे आणि श्रद्धा उद्योग समूह यांच्याकडून. पापण्या मिटूच नका. शबास भारत. अशीच कुस्ती गेल्या वर्षी लोहगावला झाली होती. महाराष्ट्र केसरीला सेमी फायनलला धाराशिवला आलत्या, आम्ही नव्हतो तिथं कुस्ती ही आली होती. एक खट्ट कुस्ती नेरा वाघाचा ओ शबास पटा लागण्याचा प्रयत्न होता शैलेशचा. आणि शैलेश शेळके भारतीय सेना दलामध्ये आहे, एक फौजी मैदानात लढतोय. जरा शैलेश साठी टाळ्या वाजवा जरा. या देशाचंही रक्षण करतोय, मातीचंही करतोय. माता आणि माती एका वेलांटीचा फरक आहे, पण समजायला पूर्ण आयुष्य कमी पडतं. ज्यानं माता आणि मातीशी प्रामाणिकपणा जपला त्याला दोन्हीनं कधी कमी पडून दिलं नाही. मातेनं कधी प्रेम कडून कमी पडून दिलं नाही आणि या मातीने वैभव कधी कमी पडून दिलं नाही, लक्षात ठेवा. आणि व्यासपीठावरती कुस्ती रिपोर्टर अरुणजी दुबेंचा सन्मान होतोय.
कुस्ती करा, डावापुरती चड्डी पकडा. दोघही अनुभव सिद्ध आहे, अनेक वेळा ही कुस्ती झालेली आहे. डोळे मिटू नका, चला कुस्ती चालू करा. माती नंतर घ्या, आता अजून अंगाला घाम नाही आला तोवर लढा, नंतर पंच आहे दोघं तिघ आहेत. शबास शबास शैलेश, शैलेश लातूर जिल्ह्यातला आणि भारत मदने बारामती तालुक्यातला निरावागजचा. पडो वा पाडो या वाहनानं दोघंही लढतात. कोई लक्ष्य मनुष्य के साहस से बडा नहीं, हारा वही जो लढा नहीं. कोणतंच लक्ष माणसापेक्षा मोठं नाही. आणि घर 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 कुस्ती निकाला घुसण्याचा प्रयत्न होता भारत मधल्याचा. तिथं छडी टाक, हप्ते तिथं ढाक. ओ शैलेश शेळके उपमहाराष्ट्र केसरी विजय झाला. बोला बजरंग बली की.
ऐका ना, ऐका, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
धन्यवाद.
ह्या कुस्तीचं बक्षीस दे-